नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, अजूनही संघर्ष योद्धा, मराठ्यांचा अनभिषिक्त नेता, आरक्षणाचा लढवय्या अशा अनेक बिरुदावली ज्यांच्या मागे चिकटलेले आहेत ते मनोज जरांगे पाटील अजूनही अंतरवाली सराटीमधून मुंबईकडे यायला निघालेले नाहीत. त्यांच्यावर भाजपने किंवा सत्तेत बसलेल्यांनी उलट सुलट आरोप केले, हरकत नाही, पण अचानक या भानगडीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे नेते संस्थापक प्रकाश आंबेडकर यांनी उडी घेतली आणि त्यांनी ज्या प्रकारे मनोज जरांगे पाटील यांचे वाभाडे काढलेले आहेत ते बघितल्यानंतर जरांगे यांच्या पाठीशी धावत सुटलेला मराठा तरुण थोडाफार शहाणा झाला तरी त्याचं अधिक कल्याण होईल. कारण या सगळ्या गेल्या दोन अडीच वर्षात चाललेल्या ब्राह्मण विरोधी किंवा फडणवीस विरोधी आंदोलनातून फडणवीसांचं फारसं नुकसान झालेलं नसलं तरी मराठ्यांच्या आरक्षण विषयामध्ये जरांगे पाटील यांनी नको तितकं मराठा समाजाचं नुकसान करून टाकलेलं आहे. मराठ्यांची लेकरं मराठ्यांची लेकरं म्हणून जो काय टाहो मनोज जरांगे पाटील फोडत असतात, त्यांनी जितकं मराठ्यांचं नुकसान केलं तितकं शरद पवार सुद्धा करू शकलेले नाही. इतर भाजप किंवा बामणांनी करणं तर दूरची गोष्ट आहे. प्रकाश आंबेडकरांनी जरांगे पाटील यांच्या नेमक्या दुखण्यावर बोट ठेवलेलं आहे की या माणसाचा आंदोलनाचा हेतू नुसता संशयास्पद नाही, तो एक भूलभुलैया आहे, हे दाखवण्याचा जो प्रयास प्रकाश आंबेडकरांकडून झालाय तो खरोखरच कौतुकास्पद आहे. जे कळत असून सुद्धा बोलण्याची हिंमत भाजप किंवा इतर कोणी करू शकलं नाही सत्ताधाऱ्यांकडून, तो आरोप थेट प्रकाश आंबेडकरांनी लावलाय. गरीब आणि विस्थापित मराठ्यांसाठी तुम्ही काय केलं हा प्रश्न प्रकाश आंबेडकरांनी जरांगे पाटलांना विचारलेला आहे, ज्याचं उत्तर मला वाटत नाही जरांगे पाटील समोर येऊन देऊ शकतील. इतक्या गाड्यांचा ताफा घेऊन जरांगे पाटील गेली दोन वर्ष कुठे कुठे फिरत होते, त्या गाड्या कोणाकडून आल्या? ज्या गरीब मराठ्यांच्या लेकरांसाठी आपण लढतो असा जरांगे पाटील यांचा दावा आहे, त्या गरीब लेकरांच्या गरीब बापाकडे इतक्या गाड्या आल्या कुठून की चाळीस पन्नास दोनशे गाड्या?
प्रश्न असा असतो की एक साधा प्रश्न आहे प्रकाश आंबेडकरांनी विचारलेला की तुम्ही सगळ्या प्रस्थापित श्रीमंत मराठ्यांसाठी गरिबांना ओलीस ठेवल्यासारखं राजकारण करता, हा प्रकाश आंबेडकर यांच्या सवालाचा आशय आहे आणि तो किती खरा आहे, किती खरा आहे. याच्या आधी कम्युनिस्ट आणि आदिवासींचा नाशिकहून मुंबईला मोर्चा आलेला होता. त्या मोर्चामध्ये चालत चालत पायपीट करत येणाऱ्यांचे पायाला पडलेल्या भेगा सुद्धा, रक्ताळलेले पाय सुद्धा टीव्हीच्या चॅनेलवर दाखवले गेले. जरांगे पाटील यांच्या गरिबांच्या लेकरासाठी चाललेल्या आंदोलनामध्ये इतका आटापिटा, इतक्या वेदना कोणाला नेमक्या झाल्यात याचं एकतरी चित्रण उपलब्ध आहे का नाही? जरांगे पाटील जातील तिथे खाण्यापिण्याची व्यवस्थित सुविधा उपलब्ध करून देणं हे कोण पार पाडत होतं, कोण पार पाडत होतं? आणि त्यावरच प्रकाश आंबेडकरांनी बोट ठेवलेलं आहे की तुमच्या या आंदोलनावर होणारा लक्षावधीचा करोडो रुपयांचा खर्च हा कोण करतंय, का करतंय, याचं उत्तर जरांगे पाटील देऊ शकणार नाहीत. हा ते प्रकाश आंबेडकरांना, फडणवीसांना दोन चार सणसणीत इरसाल शिव्या हसडतील, पण शिव्या हसडण्यापलीकडे जरांगे पाटील काहीही करू शकणार नाहीत, कारण त्यांच्या आंदोलनाचा बोलविता धानी भलताच कोणी आहे हे आता लपून राहिलेलं नाही. आणि नेमकं त्यांच्या आंदोलनाचा फायदा कोणाला मिळाला हेच प्रकाश आंबेडकरांनी सांगून टाकलेलं आहे. अगदी सांगायचं नेमकं तर गेल्या दोन अडीच वर्षातल्या जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचं संचित प्रकाश आंबेडकरांनी आपल्या वंचित भाषेमध्ये समोर मांडलेले आहे. कारण गरीबातल्या गरीब, दलितातल्या दलित अशा लोकांचं आंदोलन प्रकाश आंबेडकर चालवतात. त्यांच्याकडे तशा अत्यंत दरिद्री गरीब वस्तीतले लोक झुंडीच्या झुंडी करून येतात आणि त्यामुळे अशा वंचितांचं, गरिबांचं आंदोलन उभं करणं, त्यासाठी साधनं मिळवणं किती आटापिटा असतो हे इतर कोणापेक्षाही, अगदी भाजप किंवा इतर कुठल्याही पक्षापेक्षा प्रकाश आंबेडकरांना जास्त कळतं. कारण मोर्चामध्ये येणाऱ्या मुलांना, तरुणांना, महिलांना पाण्याची बाटली देणं, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था ठेवणं, बारा बारा तास, अठरा तास उन्हा तानातून जे आंदोलनामध्ये येणारे लोक असतात त्यांना पोटाला भूक लागली तर दोन घास कुठून द्यायचे याची चिंता आयोजकाला पार पाडावी लागते. आणि त्याची अजिबात फिकीर नसलेला नेता कोण असेल तर मनोज जरांगे पाटील आहे. चलो मुंबई, घुसा, घुसल्यानंतर तिथे खाणार काय भूक लागली तर लाठ्या काठ्या खातील लोक, पण पोटाला भूक लागते तेव्हा त्याची सोय करावी लागते. ती सोय कोण करतोय? वाशीपर्यंत जेव्हा लाखोचा मोर्चा घेऊन आले जरांगे पाटील तेव्हा कोण आलं होतं? बेसन, तेल आणि भाकरीचं पीठ घेऊन आले होते. आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जे अध्यक्ष झालेले आहेत शशिकांत शिंदे, त्यांनी वाशीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाजी भाकरी आणि काय बेसन त्याची सोय केली होती ना, ते पैसे कोणी दिले होते? तो खर्च कोणी केला होता? जेसीबी मधून जरांगे पाटील यांच्यावर गुलालाची आणि फुलांची उधळण करणारे जे लोक होते त्यांनी जेसीबी फ्री आणला होता का? शेती करणारा जो मराठा आहे, प्रामुख्याने मराठा आहे, त्याला माहिती आपल्या शेतात ट्रॅक्टर दोन तास भाड्याने आणलं तर किती पैसे मोजावे लागतात, जेसीबी तासाला किती पैसे घेतो, आणि आठ आठ जेसीबी आणून तुम्ही गुलाल उधळता तेव्हा ते पैसे कुठून आणतात गरिबाची लेकरं? मुद्दा इतका सोपा आहे की त्याच दुखण्यावर प्रकाश आंबेडकरांनी बोट ठेवलेले आहे की तुमचा हा सगळा खर्च भागवणारे श्रीमंत मराठे आहेत, त्यांनी आपल्या गरीब मराठ्यांच्या लेकरासाठी काय केलं? आज महाराष्ट्रातल्या ज्या काय खाजगी शिक्षण संस्था आहेत, साम्राज्य आहेत, शिक्षण महर्षी झालेले आहेत, शिक्षण सम्राट तयार झालेले आहेत, सतेज पाटील असतील, विश्वजित कदम असतील किंवा अगदी कित्येक लोक असतील, त्यांनी एक एक साम्राज्य उभं केले. लाखा लाखाच्या देणग्या शिक्षण संस्था चालवण्यासाठी घेतल्या जातात, त्यासाठी परराज्यातून आलेल्या देणगीदार पालकांच्या मुलांना प्रवेश दिला जातो. अशा मराठा शिक्षण संस्थांमध्ये किती सामान्य घरातल्या गरीब घरातल्या मराठा लेकरांना अधिक शिक्षणाची सुविधा किंवा आरक्षण या मराठा शिक्षण सम्राटांनी दिलेलं आहे. कधीतरी त्या मराठा शिक्षण सम्राटांकडे जरांगे पाटील आपली नजर वळवणार आहेत का? त्यांचे हात भक्कम करण्यात आले. विश्वजित कदम निवडून येतात, जरांगे काय तो तुमचे सतेज पाटील किंवा असे जे शिक्षण सम्राट आहेत, जयंत पाटील असतील, त्यांच्या शिक्षण संस्थांमध्ये गरीब मराठा त्यांच्या लेकरांना आरक्षण मिळालं पाहिजे ही मागणी जरांगे पाटलांनी एकदा तरी केली का?
हा जो मुद्दा प्रकाश आंबेडकरांनी काढलाय तो माझ्यासाठी महत्वाचा आहे, कारण मी दोन अडीच वर्षापूर्वी या निमित्ताने जरांगे पाटील हे नाव लोकांना माहिती नव्हतं, अशा वेळेला एक विषय व्हिडिओमधून मांडला होता आणि मला कोल्हापूरचे छत्रपती संभाजी राजे यांचा फोन आला होता. मी त्यांना हेच सांगितलं होतं, शिवरायांची जी भूमिका होती ती मराठा नव्हती, विस्थापित मराठा होती. कारण प्रस्थापित मराठा अगदी त्या काळात शिवरायांच्या काळापासून अत्यंत सुस्थापित असा श्रीमंत जमीनदार मराठा, जागीरदार मराठा हा सुलतान आणि बादशाहांच्या दरबारी चाकरी करत होता. अशा वेळेला गरीबातल्या गरीब मराठ्यांना संघर्षाचं बाळकडू पाजून शिवरायांनी लढाईला उभं केलं आणि हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. त्यामध्ये अठरा पगड जातींना एकत्र करून त्यांनाच मराठा म्हणून लढवय्या बनवलं, त्यातून मराठेशाही उभी केली, ती विस्थापित मराठ्यांनी उभी केलेली होती. प्रस्थापित आणि सुस्थापित श्रीमंत जागीरदार मराठे शिवरायांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून उभे राहिले नाहीत, म्हणूनच तो एक चांगला संघर्ष होऊन मराठेशाही निर्माण झाली. विस्थापित मराठ्यांचं पुरुषार्थ जागा केला, त्यांना आपण शिवराय म्हणून ओळखतो. त्या शिवरायांचं नाव घ्यायचं आणि जागीरदारी करत, सांभाळत, जपत सुलतान बादशाहांच्या दरबारी चाकरी करणाऱ्यांचं बोलविता धनी म्हणून आंदोलक व्हायचं, यातून काही होणार नाही. त्याकडे जरा प्रकाश आंबेडकरांनी बोट दाखवलेलं आहे. जरांगे पाटील जेव्हा आमचा समाज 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 म्हणतात, तो शिवरायांचा समाज नाहीये. शिवरायांच्या मराठेशाहीमध्ये, मराठा समाजामध्ये अठरा पगड जातीचे लोक होते. अगदी उच्चभ्रू सवर्णांपासून दलित, शूद्र म्हटले जाणारे सगळ्या जातीचे लोक लढवय्ये झाले. तुम्ही जेव्हा जाती जातीमध्ये समाज विभागायला बघता तेव्हा तुम्ही एका विशिष्ट जातीच्या पोट जातीच्या आहारी जाताय आणि त्यातही परत जे प्रस्थापित सुस्थापित मराठे आहेत त्यांचं राजकारण टिकवण्याची लढाई करताय. आणि गेल्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत जरांगे पाटील यांनी अशाच लोकांचं कातडी वाचवण्याचं काम केलं, याकडे प्रकाश आंबेडकरांनी बोट दाखवलेलं आहे.
कधी विस्थापितांसाठी लढलात तुम्ही? हा प्रकाश आंबेडकरांचा जरांगे पाटलांना सवाल आहे. आणि गरीब घरातल्या पोरांनी, लेकरांनी जरांगे पाटलांना हा सवाल विचारला पाहिजे की या आंदोलनासाठी कुठचा खर्च कोण देतोय, का पुरवतोय, आणि त्याला इतकं औदार्य आलं कुठून? आणि इतकं औदार्य असेल तर त्यांनी उभ्या केलेल्या ज्या सहकारी बँक आहेत, शिक्षण संस्था आहेत, सूतगिरण्या आहेत, साखर कारखाने आहेत, त्यामध्ये गरीबातल्या गरीब मराठ्यांसाठी आरक्षण का नाही? कोणी अडवत नाही. त्या सहकारी क्षेत्रामध्ये, खाजगी क्षेत्रामध्ये मराठ्यांचं हुकूमत चालते, मराठा जातीची हुकूमत चालते. अशा सुस्थापित मराठ्यांनी आपल्या जातीच्या गरजूंना आणि होतकरूंना किती स्थान दिलंय? ज्या बामणांच्या विरुद्ध रोज जरांगे पाटील शिवीगाळ करत असतात, आरक्षणाचं राजकारण सुरू झालं स्वातंत्र्योत्तर काळात, त्यातून आपल्याला आता संधी संपली आहे हे ओळखून सुखवस्तू ब्राह्मण समाजाने किंवा त्यांच्यातल्या सुखवस्तू पैसेवाल्यांनी एकत्र येऊन अनेक संस्था उभ्या केल्या. ब्राह्मण सहाय्यक संघ असेल, ब्राह्मण सेवा मंडळ असेल, त्यातून ज्या ज्या संस्था उभ्या केल्या त्यांनी त्या समाजातल्या हुशार, गरजू आणि होतकरू अशा मुलांना मदत केली. आरक्षण सरकारने दिलेलं नाही ब्राह्मणांना. आज आजही इतक्या सत्तर वर्ष कसलंही आरक्षण नसलेल्या ब्राह्मण समाजातल्या होतकरू तरुणांसाठी, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती उभी केली ती ब्राह्मण समाजातल्या सुखवस्तू लोकांनी, प्रस्थापित लोकांनी. आणि त्यातून जे तयार झाले ते परत कर्ज फेडल्यासारखं आपल्या उत्पन्नाचा हिस्सा ब्राह्मण संस्थांना देतात आणि पुढल्या पिढीतल्या ब्राह्मण होतकरू तरुणांना, हुशार तरुणांना प्रस्थापित व्हायला मदत करतात. ते औदार्य मराठा सुखवस्तू समाजात का नाहीये? जरांगे पाटील यांना संघर्ष करायचा असेल, प्रामाणिक संघर्ष करायचा असेल तर त्यांनी या सगळ्या सुखवस्तू मराठा समाजातल्या नेत्यांना प्रश्न विचारला पाहिजे की बारामती पवारांनी आपला बालेकिल्ला बनवला, त्यातून बारामती तालुक्यातल्या, पुणे तालुका जिल्ह्यातल्या किती सामान्य गरीब घरातल्या मराठा तरुणांचं कल्याण पवारांनी केलंय. जर ब्राह्मणांच्या संस्था या गरीब होतकरू ब्राह्मण तरुणांना आरक्षणासाठी लढायला उभं न करता त्यांच्यासाठी आपल्या परीने आरक्षण आणि सवलती आणि सुविधा उपलब्ध करतात, तर सुखवस्तू मराठ्यांनी, सुस्थापित मराठ्यांनी गरजू मराठ्यांसाठी हे आरक्षणाच्या ऐवजी आपल्या बळावर काही सवलती का देऊ नयेत?
तो संघर्ष आवश्यक आहे. मी सुखवस्तू झालो, मी आणखीन कमीत कमी दोन पाच गरीब पण होतकरू आणि हुशार मराठ्यांना सवलती उभ्या करून देईन. मी दहा पाच मराठा तरुणांसाठी शिक्षणाच्या सुविधा उपलब्ध करून देतो, जेणेकरून त्याने पुढल्या काळामध्ये त्याच्या यशानंतर आणखी दहा तरुण उभे करावे. हे जयंत पाटलांनी का नाही केलं? हे सतेज पाटलांनी का नाही केलेलं? हे विश्वजित कदमांनी का नाही केलेलं? मराठा शिक्षण सम्राट झालेले जे आहेत, साखर सम्राट झालेले आहेत, त्यांनी मराठा गरजू समाजासाठी, लेकरांसाठी काय केलं हा प्रश्न ज्या दिवशी जरांगे पाटील विचारतील त्या दिवशी मराठा आंदोलन हे यशस्वीरित्या होईल. सरकारकडे वाडगा फिरवायला नाही. शिवाजी महाराजांनी तत्कालीन जे बादशाह आणि सम्राट होते त्यांच्याकडे सवलती मागितल्या नाहीत, समाजातला पुरुषार्थ जागवला, मनगटाच्या बळावर प्रस्थापित होण्याला प्राधान्य दिलं, संधी मागितली नाही, संधी निर्माण केली. आज हजारोच्या संख्येने सुस्थापित मराठे राजकारणात, सार्वजनिक जीवनात, व्यवसायात, व्यापारात आहेत. त्यांनी मनात आणलं तर मराठ्यांच्या गरीब होतकरू लेकरांना प्रचंड मोठी संधी उपलब्ध होऊ शकते. मला वाटतं प्रकाश आंबेडकरांनी एक परीने तिकडे बोट दाखवलेलं आहे. प्रकाश आंबेडकरांनी टीका केली याकडे बघू नका, त्यांनी नेमक्या दुखण्याकडे बोट ठेवले की प्रस्थापित मराठे हे विस्थापित मराठ्यांच्या मतांवर राज्य करतात आणि अधिक सुखवस्तू होतात आणि विस्थापित मराठा विस्थापित राहतो, याकडे कधी लक्ष देणार आहात हा सवाल जरांगे पाटलांना विचारलेला. ज्या दिवशी गरीब घरची मराठा लेकरं हा सवाल जरांगे पाटलांना विचारतील त्या दिवशी मराठा आंदोलन यशस्वी होईल, त्याला आरक्षणाची गरज राहणार नाही. मराठा पुरुषार्थ जागा झाला तर त्यांना कुठलंही आरक्षण मागावं लागणार नाही. मराठा समाज किती समर्थ असू शकतो हे अटक ते कटक आणि पेशावर ते तंजावर मराठा सेना भिडवणाऱ्या शिवरायांनी सिद्ध केलेला आहे. तो सिद्धांत आहे. तो सिद्धांत अवलंबन करायचं म्हटलं तर आंदोलनाची गरज नाहीये, पुरुषार्थ जागवण्याची गरज आहे. प्रकाश आंबेडकरांनी मला वाटतं तिकडे बोट दाखवलंय. मित्रांनो, आता इथे थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.